आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे सुरू करण्याबाबतचे निवेदन नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांच्या वतीने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांनी निवेदनात म्हटले की, नवापूर तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे मागील वर्षापासून बंद स्थितीत आहे. त्यामुळे कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांचे टनामागे मागील वर्षी 1000 ते 1500 रुपयांचा तोटा झालेला आहे. तो कधीही न भरून निघणारा आहे. या कारखान्याच्या विश्वासावर ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांनी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड केलेली आहे. असे असताना कारखान्याचे संचालक मंडळ व ज्यांना कारखाना भाडे तत्वाने दिलेला आहे ते सावंत साहेब यांच्या वादामुळे ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आलाय. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने कारखान्याचे संचालक मंडळ व सावंत साहेब यांनी कारखाना सुरू करण्यासाठी पावले उचलावीत व या साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांचा मेळावा घेऊन समक्ष कारखाना सुरू करण्यासाठी काय अडचणी आहेत त्या ऊस उत्पादक शेतकरी सभासदांपुढे मांडण्यात यावे व शेतकऱ्यांनाही कळू द्या की कारखाना कोणत्या अडचणीमुळे बंद पडलेला आहे. नवापूर तालुक्यातील व आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे यांच्या हद्दीतील ऊस उत्पादक शेतकरी सभासद आज मोठ्या अडचणीत सापडले आहेत. आपला ऊस कोणता कारखाना घेऊन जाईल व त्याची हमी कोण घेणार आणि होणाऱ्या आर्थिक नुकसानीची भरपाई संचालक मंडळ किंवा सावंत साहेब भरून देतील का, असा प्रश्न आज ऊस उत्पादक शेतकऱ्यासमोर आलाय. आमची विनंती आहे की आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा कारखान्याच्या साईडवर घ्यावा व कारखाना सुरू करण्यासंदर्भात चर्चा करण्यात यावी व त्यातून मार्ग काढून शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना सुरू करण्यासाठी आपण पुढाकार घेऊन संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांची बैठक घेऊन कारखाना सुरू करण्यासाठी मार्ग काढावा, असे निवेदनामध्ये म्हटलंय. निवेदनावर नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी जालमसिंग गावित, विनायक गावित, RC Gavit, Ratanji Gavit, advocate Roshan Naik, Anil Gavit, Sharad Mavchi, TM Gavit, Sharad Shankar Gavit, Shivaji Gavit, Dilip Gavit, Shamuel Gavit, Vilas Gavit, Nashik Gavit, Dinu Naik, Dinkar Gavit, Vikram Gavit, Raju Gavit, Kisan Gavit, Dasu Gavit, Balu Gavit, वेचा गावित, अश्विन वसावे, अमोल गावित, गुलाब गावित, पंकज वसावे आदींच्या सह्या आहेत. Satpuda Express News मुख्य संपादक सुनील गावित.
नवापूर तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे हा कारखाना मागील एक वर्षापासून बंद स्थितीत पडलेला आहे आणि मागच्या वर्षीही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. टनामागे कमीत कमी 1000 ते 1500 रुपयाचं नुकसान या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज आम्ही नंदुरबार जिल्हाधिकारी यांना तहसीलदारामार्फत एक निवेदन दिलं आहे की या तालुक्यातील जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, जे आदिवासी सहकारी कारखान्याच्या भरोश्यावर ज्यांनी ऊस लावलेला आहे, लागवड केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचं आज मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला जात नाही आणि त्यामुळे आमची एकच विनंती आहे या निवेदनाद्वारे की संचालक मंडळ आणि ज्यांना हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला दिलेला आहे ते सावंत साहेब यांची एक बैठक होऊन याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. आमची अशी मागणी आहे की कारखान्या साईडवर या कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद, संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांची एकत्रित एक मेळावा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना समजू द्या की काय अडचणी आहे कारखाना सुरू करण्यासाठी. आणि म्हणून आज या तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत सापडलेला असताना त्यांच्या हिताचा कोणी विचार करत नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे अशी मागणी करतो की कारखान्याच्या साईडवर ऊस उत्पादक शेतकरी सभासद, संचालक मंडळ आणि ज्यांना आपण कारखाना चालवायला दिला आहे ते सावंत साहेब यांची एकत्रित सभा झाली पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला पाहिजे. म्हणून हा कारखाना सुरू करण्याच्या बाबतीमध्ये पुढील पावले उचलली गेली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.